रोज रोज सकाळी सकाळी मुलांच्या टिफिनसाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे मधल्या वेळेत खायला काय करायचं ना हा प्रश्न पडतो. आणि सँडविच करायचं म्हटलं की नेहमी नेहमी एकाच प्रकारचं सँडविच खाऊन देखील खूप कंटाळा आलेला असतो. आता आपण जी मुलं भाज्या खात नाही ना त्या भाज्या मिक्स करून म्हणजेच पुरेपूर भाज्यांचा वापर करून आज आपण असंच अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होणारं छान क्रिस्पी असं ते देखील तव्यामध्ये सँडविच करणार आहोत. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी आपण स्वीटकॉर्न घालून घेऊयात. आता त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालून फक्त 5 मिनिटं आपण हे स्वीटकॉर्न छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर फक्त 5 मिनिटांमध्ये छानपैकी कॉर्न शिजलेले आहेत आणि हळद टाकल्यामुळे कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. चला तर आपण हे कॉर्न पूर्णपणे नितळून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी शिजवून पूर्णपणे 1 वाटी कॉर्न नितळून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये इतर भाज्या घालूयात. आता ह्या सँडविचमध्ये आपण जे जिन्नस घालणार आहोत ना ते तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली शिमला मिरची, किसलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमॅटो आणि ह्या सर्व साहित्याचं प्रमाण देखील तुमच्या तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स आणि साधारणपणे 1 चमचा ऑरेगानो. आता त्यामध्ये मी 1 चमचा व्हेज मेयोनीज घालून घेणार आहे. तुमच्याकडे मेयोनीज नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर 1 मोठा चमचा पिझ्झा सॉस. आता पिझ्झा सॉस नसला ना तरी फक्त टमॅटो सॉस टाकला तरीही चालेल. आता थोडंसं मीठ टाकून हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. आपण जे ह्यामध्ये जे सॉसेस टाकलेत ना त्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे जरा मीठ बेताचंच टाकावं. 1 चमचा वितळून घेतलेलं बटर आणि मी त्यामध्ये 1 क्यूब अशा प्रकारे चीज किसून घालणार आहे. तर ह्या सँडविचमध्ये मटार, पनीर, पालक किंवा फरसबी अशा कोणतेही जी मुलं भाज्या खात नाहीत ना त्या टाकल्या तरीही चालतील. चीज घातल्यामुळे हे सँडविच चवीला देखील खूप भारी असं लागतं. आता चीज किती घालावं ना ते देखील तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात.
आता ह्या ठिकाणी अशा प्रकारे आपलं सँडविचचं फिलिंग तयार झालेलं आहे. आता आपण लगेच सँडविच करायला घेऊयात. छान कलरफुल असं हे फिलिंग तयार झालेलं आहे ना. सँडविचसाठी मी या ठिकाणी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरला तरीही चालेल. आता त्यावरती आपण जे तयार केलेलं फिलिंग आहे ना ते काटापर्यंत व्यवस्थित भरून घेऊयात. तर ह्या फिलिंगमध्येच आपण सॉसेस टाकलेले होते म्हणून एक्स्ट्रा सॉसेस ब्रेडला लावून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. एका ब्रेडच्या स्लाइसवर फिलिंग भरून झाल्यानंतर दुसऱ्या ब्रेडची स्लाइस त्यावरती ठेवून अशा प्रकारे दाबून आपलं पहिलं सँडविच तयार झालेलं आहे. चला तर आपण दुसरं सँडविच देखील अशा प्रकारे करून घेऊयात. तव्यामध्ये सँडविच भाजत असताना आपण जेव्हा ते सँडविच पलटी करतो ना तेव्हा त्यातील फिलिंग ते पूर्णपणे निघाले जाते. ते फिलिंग न निघण्यासाठी ह्या ठिकाणी आपण सँडविच भाजण्यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी पुढे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मध्यम आचेवरती तवा गरम करून थोडंसं बटर लावून आपण तयार केलेला सँडविच त्यावरती ठेवून घेतलेला आहे. आता त्यावरती अशा प्रकारची प्लेन प्लेट आणि पाणी भरून एक असा भांडं ठेवून घ्यावं. त्यामुळे सँडविच एका बाजूने भाजून झाल्यानंतर ते पलटी करताना अजिबात त्यातील फिलिंग हे निघत नाही. अत्यंत महत्त्वाची अशी ही ट्रिक आहे. आता वरील बाजूला देखील आपण बटर लावून घेऊयात. बटरऐवजी तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर केला तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी पहा, पलटी केल्यानंतर किती छान क्रिस्पी असं आणि कलरफुल असं सँडविच तयार झालेलं आहे ना. तर अशाच प्रकारे आपण दुसऱ्या बाजूने देखील छान असा कलर येईपर्यंत हे सँडविच भाजून घेऊयात. तर दोन्ही बाजूने देखील हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत ह्या ठिकाणी मी सँडविच हे भाजून घेतलेलं आहे. किती क्रिस्पी असं झालेलं आहे ना. चला तर आपण हे सँडविच कट करून घेऊयात. सँडविच भाजताना मी दाखवलेली ट्रिक जसा जरूर वापर करा. छान क्रिस्पी असं सर्व सँडविच तयार होतील. आता हे सँडविच तुम्ही टमॅटो सॉस किंवा ग्रीन चटणीबरोबर देखील सर्व करू शकता किंवा असंच देखील खूप सुंदर असं हे सँडविच लागतं. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे सँडविच करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही सँडविचची माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशाच एखाद्या साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. Bye bye.